ये अपने को बोलेगा बेटा पांडे बेटा शर्ट किधर असं बोल पहिला लिया ना बेटा आपने चेंबूर के नाद में से बेटा.
पांडे पांडे शर्ट किधर से लिया?
हो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि इथं बघू शकता प्रशांतनी काय आज चक्क प्रशांत आज मंदिरामध्ये गेला होता बाळूमामाच्या. त्याला माहित नाही काय झालं. गणेश पण काल दोन दिवस झालं भंडारा लावतोय. मला काहीच कळत नाही हे कसे देव भक्त झाले, कारण की यांनी कधी मंदिरात आज समोर असून जात नव्हते, पण ह्यांना आता भक्ती दिसायला लागली मामांची. मस्त मस्त जात जावा, दररोज जात जावा, माझं तर असं म्हणणं. सो मित्रांनो काय नाही, सकाळ सकाळी उठलो डायरेक्ट आपल्या शॉपचं मुख बघितलं, जे की तुम्हाला तर माझे तीन दिवस फुल भन्नाट अशी गर्दी असणार आहे. तर आता मित्रांनो एकच कस्टमर आहे आतमध्ये, पण एक तास दीड तास होऊ द्या, धाड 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 संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत नुसतं कंटिन्यू चालू असते. पण आज आपण चाललोय मार्केटमध्ये, कारण की माझे ऑलमोस्ट सगळे शर्ट संपलेच होते. सो ते मी आणायला जातो पटापट आणि घेऊन येतो. चला बाकी मी तुम्हाला डायरेक्ट आता आल्यावर भेटतो, कारण की शॉर्ट असतो ना. तर जातो तर जातोच, पण ह्या दिवसाला सुरुवात पण नक्कीच करतो. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये, कंटिन्यू करा आणि ह्या ब्लॉगला जेव्हा पण एंड करचाल तेव्हा लाईक करून जावा एखादा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक करत नाही, तुम्हाला बघतो मी नंतर, सो लाईक नक्की करा. गाईज हे ट्रॅफिक बघू शकता, सगळं ट्रॅफिक आजच्या गावात बघितलं का हा कसा गाडी चालवतो. एखादी गाडी आ रही तो दे दे इसको, क्या मा कर रे, ह्याच्यामुळं सगळा ट्रॅफिक लागले. क्या भाई गाडी बंद कर दिया आपने तो. सो मित्रांनो ऊन लागत नाहीये, ऊन भासतंय, एवढं ऊन लागतंय, सॉरी ऊन भासतंय नुसतं. हे बघू शकता ह्याची मान काळी झाली, तशी पण पहिल्यापासून काळीच होती. तोंड पण बघा. आणि हा सूर्य कुठे आहे? सूर्य सूर्य डोक्यावरती आहे, चटके देतोय चटके. चला माल आलाय आता, चला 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 शॉप मध्ये चला. फायनली मित्रांनो आता आपण दुकानाच्या इथे तर आलोय, पण तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ते आपण हे आता लावलं होतं गाडीला, ते बघा कसं वितळलंय, अक्षरशः वितळलंय. हे तर तुटलंच माझ्या पायाने, माझी चप्पल. सो चला त्याला मी सांगतो नीट करायला. बेटा माइक माइक दे बेटा. बेटा अपना कंटेंट कंटेंट बताओ इनको भाई. बेटा कैसा कंटेंट है अपना, ये अपने को बोलेगा बेटा पांडे बेटा शर्ट किधर असं बोल पहला लिया ना बेटा आपने चेंबूर के नाद में से लिया बेटा.
पांडे पांडे शर्ट किधर से लिया? वो चेंबूर का बालूमामा मंदिर सामने का.
हाँ वो अढ़ाई करोड़ का शर्ट है बेटा.
हाँ बेटा.
और ये देख घड़ी की कीमत ही नहीं इतने की घड़ी है, क्योंकि ये तेरी है ना भाई, दोस्ती की कीमत नहीं रहती.
वाह, हाँ भाई, हाँ मेरी जान.
बराबर बोला कि नहीं बेटा? तो मित्रांनो हा असा काही शर्ट आणले आपण, बघू शकता मस्त असा शर्ट आहे.
सो आता त्याचा आम्ही इथे फोटो शूट करणार आणि नंतर अपलोड करणार. सो हे आपला आता हा कुर्ता ऑलमोस्ट संपत आला. सो बाकी काय नाही, बघू तसं होईल तसं होईल. बट हे शर्ट तरी मला वाटते दोन दिवस राहतील शॉपमध्ये, बघू. आणि लायक्रा शर्ट सो मला हा जास्त आवडला आतापर्यंत सगळ्या शर्टमध्ये. दुसरा पॅटर्न मित्रांनो घालतोय. थकलो तर खूप आहे, अजून दोन तीन दिवस असंच असेल. सो हे माझं वॉच शॉपमधलं. तो मित्रांनो आपण दोन तीन दिवसाआधी नाही का एक चार पाच दिवसाआधी आपण एक कॉम्पिटिशन टाकलेलं, सगळ्यात जास्त लाईक असणार त्याला कुर्ता आणि एअरपॉड भेटणार. सो भाऊ विजेते झालाय त्याचा. जास्त किती लाईक आले, काय कमेंट होती?
तीनशे बावन्न. अं, जय भीम अभिजित दादा, power power of Abhijit दादा.
Thank you thank you. अशा कमेंटला भाऊनी लाईक घेतला आणि भाऊला गिफ्ट सुद्धा भेटलाय. सो thank you. आता लवकरच दुसरं कॉम्पिटिशन येईल भाऊ. या भावाला मी लास्ट वर्षी प्रॉमिस केलं होतं की ह्याला कुर्ता देणार मी. सो तर ह्या टायमिंगला सुद्धा आले. Thank you भाऊ. भेटला ना ते स्मॉल साईज नशीब आपल्याकडे आहे का रे अजून स्मॉल साईज?
Thank you thank you. नाही, संपलं, लास्ट होती.
भाऊला भेटला. Thank you. हो फायनली गाईज आपले जेवढे पण शर्ट होते ते सगळे संपलेत. आता मी मुळीक सोबत, तू येतोय ना मार्केटला?
हो.
ये. सो आता आम्ही जातोय, पण सनी जरा जातो का? आम्ही जरा मार्केटला चाललोय. असं याला मित्र बोलतात, मित्र मित्र बोलतात मित्र.
माझा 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 वडापाव नाही दिला अजून. माझा तो नाश्ता बाकी होता ना, तो अजून दिला नाही.
दोन वडापाव, दोन वडापाव, दोन वडापाव. आता आपण जाऊया कारण की मी लय थकलोय, इतका थकलोय ना. पण आता काय करता, जावं तर लागेल. सो चला जाऊया पटापट आपल्या राणी सोबत. सो फायनली आता आपण दुकानात आलो मित्रांनो. आता जो दुसरा पॅटर्न होता तो संपलाय ऑलमोस्ट वाटतं. पोरं तर अशी बोलतायत लायक्रा ह्यात नाहीये लायक्रा. जरा जरा लक्ष दे ना भाऊ. भाऊचं लक्ष नाही आजकाल अथर्वचं. फायनली मित्रांनो बघू शकता साडे अकरा वाजलेत आणि आपण आपला शॉप आता बंद करतोय. खूप सारा आज दिवसभर नुसतं काम काम नुसतं काम झालं मित्रांनो. काय आलं
उगाच काय पण सांगतो उगाच. दिवसभर काय काय नाही केलं का बस.
आज काम नाही केलं आज? नाही नाही तिकडे टाळा.
मी खूप काम केलं.
सो आज फक्त दिवसभर तुम्हाला तर माहिती आहे या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसला आज फक्त काम केले. सो आज घरी जाणार.
मी कालचा टाकला, कालचा टाकला Vlog.
हा हा टाकला
काय टाकलं?
टाकला सगळं टाकला. कालचा ब्लॉग बघा मित्रांनो, मी हर्षदच्या घरी कसा जेवलो आणि आज माझ्या घरी चिकन केलंय गाईज. हा सो काल <laughs> जातो आता मस्तपैकी घरी जाऊन जेवतो. तुम्हाला तर माहिती आहे जाऊन जेवायचं मला लय कंटाळा आला. आज इतका बिझी होतो ना, इतका बिझी शिट. आज मी दोनदा मार्केटला पण गेलो, शर्ट इकडे सगळे विकले. शर्ट किती गेले आज?
एक नाही बोल तरी एक शंभर दोनशे शंभर दीडशेच्या आसपास गेले.
शंभर दीडशे फक्त शर्ट गेले मित्रांनो आज. काल जास्त गेले होते, काल पावणे दोनशे शर्ट गेले होते. सो चला आता जातो घरी. पण हा आजचा दिवस गडबडीचा दिवस तुम्हाला कसा वाटला, मी कसं दिवसभर आज काम केलं, कशी मेहनत झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला आजचा दिवस. तुम्हाला तर जरा कंटाळा आला असेल, पण मला खरंच खूप हे झालं, कष्ट झालं.
ए, उद्या तो पोरगा आहे ना गिफ्ट गिफ्टवाला.
हो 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 गिफ्टसाठी पोरगा येईल तो, अजून एक पोरगा आहे, त्याला गिफ्ट द्यायचं आपल्याला. सो हा Vlog इथेच थांबवतोय मी. ह्या व्लॉगला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा यार. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि ह्या व्लॉगला लाईक करत जावा, जेणेकरून मला कळतं की यार तुम्ही खरंच माझ्या आवडीने Vlog बघता आणि मला अजून प्रोत्साहन भेटतं की हा मी Vlog करत राहू. So thank you so much, bye. भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. आता काय नाही, फक्त घरी जाऊन जेवणार आणि पहिला तर झोपणार आहे. बाय.